नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Vita चौकातील ट्रॅफिक व अन्यायकारक RTO police यांनी दंड वसुली थांबवावी, अन्यथा VITA पोलीस स्टेशनवर मोर्चा काढणार असल्याचे निवेदन बळीराजा शेतकरी कामगार संघटनेचे महाराष्ट्राचे युवा अध्यक्ष गणेश शेवाळे यांनी दिले. त्यांनी पोलीस प्रशासनाला गंभीर इशारा दिला आहे की गेली कित्येक वर्ष VITA चौकामध्ये ट्रॅफिक जाम होत असते. अनेक लोकांना कामावर जायला उशीर होत असतो. काही लोक दवाखान्यांमध्ये पेशंट घेऊन जातात. शाळेतील लहान मुलांना स्कूल बसला व ॲम्ब्युलन्सला वाट मिळत नाही. शाळेच्या मुलांना व वयोवृद्ध लोकांना त्रास होतो. तरीही RTO office व पोलीस गोरगरीब शेतकरी कामगार लोकांच्या वाहनावरती कारवाई करून अन्यायकारक दंड वसूल करतात. शेतकरी व ऊस ट्रॅक्टरवाल्या ड्रायव्हरवर गरीब लोकांच्याकडून कमीत कमी 5,000 रुपये दंड वसूल करण्यात मग्न असतात. ही सर्व घटना 2 दिवस झाले आम्ही सर्जिकल ट्रॅक करून सर्वे करून निदर्शनास आले. या बाबतीत शेतकरी कामगार संघटना कार्यकर्त्यांनी VITA येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक आंबेडकर पुतळ्यासमोर थांबून व्हिडिओ रेकॉर्डिंग, फोटो पुरावा गोळा करून ट्रॅफिक पोलिसांचे फोटो काढून माहिती गोळा केले. कायम मोठमोठ्या राजकीय पुढाऱ्यांच्या गाड्या सोडल्या जातात व गोरगरीब लोकांच्या गाड्या पकडून अन्यायकारक दंड वसूल केला जातो. ही बाब अत्यंत चुकीची आहे. म्हणून RTO police प्रशासन यांना लोकांच्या शेतकऱ्यांचं काय घेणं देणं नसतं. त्यामुळे सर्वपक्षीय शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना घेऊन RTO Vita police स्टेशनवर लवकरच मोर्चा काढणार व ट्रॅफिकच्या प्रश्नावर आवाज उठवणार आहे. VITA चौकातील अवजड वाहनासाठी व कायम होणाऱ्या ट्रॅफिकला आळा घालण्यासाठी VITA शहराच्या बाहेरून रिंग रोड करण्यासाठी प्रशासनाला आवाहन करणार असल्याचे गणेश शेवाळे यांनी सांगितले.